नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बारा जुलै रोजी परत एक नवीन GR आलेला आहे, तो म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेचा. यामध्ये परत काही नवीन बदल केलेले आहेत. ते बदल काय आहेत, कशा पद्धतीने परत खूप सारे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण मुख्य बघायला गेलो तर तो म्हणजे कुटुंबाची व्याख्या. यामध्ये पण भरपूर असे बदल करण्यात आलेले आहेत. ते म्हणजे नवविवाहित महिलेच्या बाबतीत असेल किंवा त्यांचं रेशन कार्डवर नाव आलं की नाही आलं, किंवा परराज्यात जन्म झालेल्या व त्या सध्या महाराष्ट्रात राहतात अशा महिलाबद्दलचं पण काही नवीन अपडेट आलेले आहेत. तर अशी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत तो जी आरमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीनं नवीन अपडेट आलेला आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेमध्ये अंमलबजावणीमध्ये सुधारणासह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा GR आलेला आहे. तर राज्यातील महिलांचे आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचं आरोग्य आणि पोषण सुधारत करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये आता बघूयात आपण सर्वप्रथम ती म्हणजे कुटुंबाची व्याख्या. मित्रांनो, यामध्ये कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्याची अविवाहित मुले मुली. आता यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत यामध्ये बघूयात. नवविवाहित महिला बाबतीचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेला पतीचं रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे आता तुम्हाला रेशन कार्डमध्ये नवीन विवाहितचं लग्न झाल्या झाल्या ते नाव लावता येत नाही, तर त्याऐवजी तुम्ही काय करू शकता किंवा त्याच्या विवाहित झालेला पती पत्नीचं उत्पन्नाचा दाखला म्हणून ते पण ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आता जे तिसरं आहे ते म्हणजे परराज्यात जन्म झाल्या व सध्या ते महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या, म्हणजे परराज्यात म्हणजे दुसऱ्या राज्यात जर महिलेचा जन्म झालेला आहे पण ती सध्या महाराष्ट्रामध्ये राहते, ह्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह झाला असेल तर अशा बाबीत त्यांचे पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. किंवा याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्यात धरण्यात यावे. म्हणजे तिचे पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड पण ग्राह्यात धरण्यात येणार आहे. आता जे इथे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते पण ग्राह्यात धरण्यात येणार आहेत. आता पोस्टात जर तुमचं बँक खातं असेल तर ते पण यासाठी ग्राह्यात धरण्यात येणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी पण ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह घटक, मदत कक्ष प्रमुख, अशा सेविका, सेतू सेविका केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलाचा अर्ज भरून घेण्यासाठी प्रतिकृत करण्यात येत आहे. म्हणजे आता आशा सेविका, सेतू सेविका यांना पण पात्रता घेण्यात येणार आहे. आता केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजनेचा लाभ प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यरत केलेली आहे. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांच्या ग्राम ग्रामस्तरीय समिती समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीची संयोजक ग्रामसेवक व सदर सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शब शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतींना लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यात आवश्यक ॲप पोर्टलवर करण्यात यावे. म्हणजे तुम्ही गाव पातळीवर शिबिर घेऊन ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी या पद्धतीने काम करण्यात येणार आहेत. तर मंडळी अशा प्रकारे हे सारे आता नवीन बदल करून परत GR आलेला आहे आणि ह्या जी आरची अशा प्रकारे आता अंमलबजावणी पण करण्यात आलेली आहे. तर मंडळी हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.